हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. होळी आहे म्हटल्यावर पुरणपोळी तर होणारच. चला, आज पुरणपोळी करणार आहे मी, दाखवते तुम्हाला. हे बघा, ही हरभऱ्याची डाळ मी एक तासभर पाण्यात घालून ठेवली होती. हे बघा, एरवी मी अशीच घालते. आज म्हटलं थोडा वेळ आहे तर पाण्यात घालून ठेवा. हे बघा, धुवून पाण्यात घालून ठेवली होती, चांगली भिजली आहे. ही अर्धा किलोला थोडीशी कमी आहे डाळ. हे बघा, आता ही डाळ मी शिजायला घालते. पाणी चांगलं उकळलं, डाळ शिजायला घालते मी. ह्याच्यामध्ये तेल आणि थोडीशी हळद घालायची. हे बघा, डाळ घातली शिजायला मी. आता हे शिजता शिजताना असा फेस वर येतो, तर तो मधून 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 असा काढायचा. जशी जशी डाळ शिजेल तसा तो फेस वर येतोच. त्यात मी आता एक पळीभर तेल घालते आणि हळद घालायची. हळद घालते, शिजू देते ही डाळ चांगली. मी डाळ शिजायला घातली बघा. आता ही डाळ शिजते एकीकडे, तोपर्यंत मी कणिक भिजवून घेते. नेहमी मी मैद्याच्या पुरणपोळ्या करते, नुसत्या मैद्याच्या. आज म्हटलं नुसत्या गव्हाच्या पुरणपोळ्या करू आपण. आणि आमच्याकडे ना होळीला भरपूर काही करतात, असं एक टोपली भरून पदार्थ करायचे आणि ते असं संध्याकाळी पूजायचं असतं. ते मी दाखवीन तुम्हाला आता ते करणार आहे ते. आधी मी कणिक भिजवून घेते. कणिक भिजवून घेते, मीठ घालते मी त्यात. कणिक मी जास्त म भिजवून घेते, कारण बाकीचे पदार्थ पण करायला लागते, म्हणून मग मी ही कणिक जास्त भिजवून घेते. अर्धी बाजूला ठेवायची, अर्धी पुरणाच्या पोळ्यांसाठी ठेवायची. भिजवून घेते, पाण्यात हळद घालून घेणार आहे मी. आपण जर पिठात हळद घातली तर काही वेळा काय होतं की थोडा भाग पांढरा राहतो, थोडा भाग पिवळा होतो. तर मी पाण्यातच हळद घालून घेते बघा. भिजवून घेते पीठ हे. थोडं घट्टच भिजवायचे. भिजवून घेते. हे बघा, कणिक भिजवून घेतली. ह्यातली मी अर्धी कणिक बाजूला ठेवणार आहे तेल लावून, आणि अर्धी कणिक पोळ्यांसाठी ठेवणार आहे. हे बघा, इथे जे बाकीचं साहित्य पदार्थ आम्हाला करायला लागतात ना, त्याच्यासाठी मी ही एवढी कणिक बाजूला ठेवली तेल घाल लावून. हे बघा, ही बाजूला ठेवते. आणि हे जी कणिक आहे ना पोळ्यांसाठी कर ठेवते मी, ती ती काय करते दाखवते तुम्हाला.
ह्या फडक्यामध्ये बांधून ठेवणार आहे मी. हे पांढरा स्वच्छ पंचा आहे माझा. हे बघा, हे बघा, हे मी असं पाण्यात घालून ठेवणार आहे. आपलं पुरण वगैरे शिजेपर्यंत हे मी पाण्यात घालून ठेवले, नंतर दाखवते तुम्हाला. पुरण शिजतं एकीकडं आपलं. आता याला शिजायला बराच वेळ लागेल. काही वेळा मी कुकरमध्ये लावते पुरण पूर्ण पुरणपोळ्यांचं, पण काय होतं, जे आम्ही कटाची आमटी करतो ना, त्या आमटीला बिलकुल चव नाही लागत मग कुकरमध्ये घातलेल्या डाळीचं. हे कशी शिजून शिजून छान त्याचा अर्क उतरतो त्या कटामध्ये, म्हणून मग ते पातेल्यातच घातलेलं आम्हाला आवडतं. आता ही छान मी डाळ शिजू देते, नंतर दाखवते तुम्हाला वाटायच्या वेळेला. पाणी टाकलं मी थोडं थोडं असं वरवर, त्याच्यावर ताट ठेवून पाणी घालत राहायचं थोडं थोडं. हे बघा, हे बघा, छान डाळ शिजली आहे. मी आता हे पाणी काढून घेते त्याचं, येळवणी म्हणतो आम्ही त्याला, जी आपल्याला आमटी करायची त्यासाठी पाणी काढून घेते आणि डाळ गाळून घेते व्यवस्थित चांगली, आणि मग गार झाल्यावर ती चाळून घ्यायची. यातली थोडीशी डाळ आमटीसाठी ठेवायची, एक चमचाभर, हो एवढी. गूळ घालून घेते आणि हे चांगलं परतून घेतले पुरण मी. पुरण झालं बघा चांगलं परतून. आता ते मी चाळणीनं गाळून घेते. गाळून घेते मी हे. गरम आहे तोपर्यंतच पटकन करून घ्यायचं, गार झालं की जरा त्रास होतो. पुरण वाटून घेतलं बघा मी चाळणीतून. आता एका बाजूला ठेवते. आता अर्धी तयारी तर झाली, आता बाकीचं नंतर करायचं. हे आमटीसाठी कट काढून घेतलेलं आहे. हे बघा मी फोडणी घालून घेते. कोथिंबीर घेतली, कढीपत्ता, लसूण आणि काय घालते दाखवते मी. हे पुरण आपलं वाटून झालं आहे. आधी आमटीला फोडणी घालून घेते. ही जी डाळ ठेवली होती ना मी, ती वाटून घेतली आमटीसाठी. तेल घालते.
मोहरी घालते. हे बघा, एक चमचा मोहरी घातली. हे जिरं घातलं आणि हे दोन लवंगा, काळी मिरी, थोडंसं दालचिनी आणि एक चक्रफूल घातलं आहे मी त्यात. लसूण घालते. कढीपत्ता आणि एक तमालपत्र घालते. वाटण घालते बघा मी त्यात. तिखट घालते. हे बघा, हा आमचा घरातला मसाला आहे. हे काश्मीरी लाल तिखट आहे आणि हा गरम मसाला. कोथिंबीर घातली. परतू द्यायचा चांगला आणि मग ते कट काढलाय तो घालते मी आता त्यात. आणि ती जे डाळ वाटलेली ती पण घालायची त्यात. ही डाळ वाटलेली ती पण घालते मी. आणि आमटीही ओतू जाते, लक्ष ठेवायचं. फसफस ओतू जाते ती, मग त्याच्यामुळे लक्ष ठेवायचं. जरा गॅस बारीक ठेवूनच उकळू द्यायची. आता मीठ घालते त्यात मी आणि चांगली उकळू देते. मीठ घालते बघा मी. लागलं तर वरणं पण थोडंफार घेऊ शकतो आपण. आणि आता हे उकळू द्यायची चांगली, तोपर्यंत मी बाकीचं घेते करायला. हे जे कणिक ठेवली होती बघा मी अर्धी, मी म्हटलं होतं आमच्याकडे होळीला पदार्थ करतात त्याचे ते ते दाखवणार आहे मी. ह्याचं काय करतात, छोट्या छोट्या पुरण घालून छोट्या छोट्या पाच करंज्या करायच्या, पाच बोरं, पाच आवळं करायची आणि पाच छोट्या चपात्या, पाच तेलाच्या पोळ्या, पाच कोरड्या पोळ्या असं करतात. भरपूर काही करतात. मी ते केल्यानंतर दाखवेन. पूर्ण दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल, तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये दाखवेन. तर मी हे करून घेते आधी. पाच कुरडया, पाच पापड्या असं सगळं पाच पाच तळायला लागतं. मी ते दाखवते तुम्हाला. हे बघा काय काय करून घेतले मी दाखवते तुम्हाला, कारण पूर्ण दाखवत बसले तर मग व्हिडिओ मोठा होईल ना, म्हणून मग थोडक्यात दाखवते. बघा हे बोरं करून घेतलेत मी. ह्याच्यामध्ये पुरण घातलेले, कणकेच्या गोळ्यामध्ये पुरण घालायचं, जसं आपण पोळी लाटताना करतो तसं. ह्या करंज्या ह्याच्यात पण पुरण घातलेले. हे भजी करणार आहे मी, पाच पाच करायचे सगळं. हे बघा ह्या पाच पुऱ्या, ह्या पाच कडबोळ्या असतात त्या, हे पाच पापड तळायचे, पाच कुरडया तळायच्या. हे तळणाचं करून घेते मी, नंतर मग पोळ्या करताना बाकीचं दाखवते तुम्हाला. तळून घेते सगळं मी हे एक एक करून.
ह्या सगळ्या वस्तू एका टोपलीमध्ये भरून त्याची पूजा करायची असते. सगळं दाखवेन मी तुम्हाला. आधी हे तळून घेते, मग दाखवते. हे बघा, हे तळणाचं सगळं झालं. ही भजी केली आहेत, ह्या पुऱ्या, करंजा, हे कडबोळे आणि ही बोरं हे करून घेतलंय. हे पापड आणि ह्या कुरड्या. ह्या कुरड्या बघा, ह्या मी घरीच केलेल्या आहेत. त्याची रेसिपी मी पूर्ण आत्ता मागचा आठवडा पूर्ण वाळवण रेसिपी दाखवली. त्यात ह्या माझ्या कुरड्या मी दाखवलेल्या आहेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता. मस्त पांढऱ्या शुभ्र पा कुरड्या झालेल्या आहेत. हे तळणाचं झालं सगळं. आता बाकीचं लाटायचे ते नंतर दाखवते मी. आणि हे सगळं, हे पदार्थ सगळे बघा ह्या टोपलीमध्ये असं सगळं ठेवायचं असतं. सगळं जेवढं होईल तेवढं नऊ, अकरा, तेरा, सोळा जे काय तुमच्याच्याने होईल तेवढ्या वस्तू बनवायच्या संध्याकाळी पूजा करायच्या वेळेला. आणि कणकेचे दिवे पण करायचे, ते पण दाखवणार आहे तुम्हाला मी. हे दिवे करून घेतले बघा, कणकेचे दिवे आहेत हे असे. आमच्याकडे जेवढे पुरुष मंडळी असतात तेवढ्यांच्या नावाचे मुलं त्यांच्या नावाचे करतात. तर आम्ही सरसकट आमच्या सगळ्या कुटुंबात जेवढे आहेत तेवढे नातवंड वगैरे पुतणे त्यांच्या मिळून हे बघा मी नऊ केलेत. आम्ही नेहमीच सगळ्याजणी तेवढेच करतो. वाढलं तर म्हणजे वाढवायचे. तर मी उकडायला ठेवते, वाफवायला, जसे आपण मोदक वाफवतो ना तसे वाफवू देते. नैवेद्याच्या छोट्या पोळ्या करून घेते. साध्या चपात्या असतात, तेलाच्या चपात्या, साध्या पोळ्या आणि तेलाच्या पोळ्या अशा करून घेते मी. ते पीठ जे मी बांधून ठेवलं होतं ना ते काढले बघा. आता जरा हे असं चांगलं पिळून घेते, तिथलं पाणी काढते आणि मग करायला घेते पोळ्या. करायला घेते नैवेद्य. दरवेळेस मी पुरणपोळ्या मैद्याच्या करते. याआधी मी बऱ्याचदा माझा माझ्या पुरणपोळ्यांचा व्हिडिओ टाकलेला आहे. आज म्हटलं गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या करूया. आणि आज हे सगळं नव्याचं करायचं होतं, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. सगळं केलेलं दाखवते तुम्हाला मी. सगळी तयारी करून ठेवायची आणि मग संध्याकाळी होळीची पूजा करायला जायच्या आधी घरात पूजा करायची सगळी तिन्ही सांजेच्या वेळेला.
नैवेद्यापुरत्या करून घेतल्या. सगळं करून झालं नैवेद्याचं, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे पापड पाच, कुरडया पाच, ह्या बिना तेलाच्या पुरणपोळ्या, ह्या तेलाच्या पुरणपोळ्या, ह्या साध्या चपात्या बिना तेलाच्या, ह्या तेलाच्या चपात्या. हे झालं. आणि हे बघा, ही भजी पाच ठेवणार आहे, ह्या पुऱ्या पाच, असं सगळं पाच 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 ठेवायचं. ह्या करंज्या पाच, सगळं जे जे काय केलं आहे पाच पाच आपण ते असं ठेवायचं. ही बोरं, ह्या कडबोळ्या, भजी पण पाच ठेवते. हे बघा, हे असं ठेवायचं सगळं. आणि हे दिवे, हे जे दिवे केलेत ना, हे तेलवाती घालून ठेवले मी, पण हे पेटवायच्या नाही. हे संध्याकाळी हे पूजा करायच्या वेळेला दिवे पेटवायचे. हा होळीचा नैवेद्य काढून ठेवला आहे बघा. हे सगळे आता अशी तयारी करून ठेवली आणि मग तिन्ही सांजेला ही पूजा करायची. हा असा दोरा ठेवायचा इथं. मी असं नुसतं दाखवते, मी पूजा नंतर करणार आहे देवापुढं ठेवून सगळं. हे बघा, याला पवतं म्हणतात, हे ठेवायचं. आणि हे हा साप आणि विंचू. विंचू मी फक्त पुस्तकांमध्येच बघितला, प्रत्यक्षात काय बघितलं नाही, म्हणून आपलं हे बघा असं शास्त्र म्हणून आम्ही असं हे होळीत जाळण्यासाठी करतो. हा साप आणि हा विंचू हे होळी पेटल्यावर होळीमध्ये टाकायचं.
हा होळीचा नैवेद्य. हे दिवे संध्याकाळीच पेटवायचे जेव्हा ही पूजा करू तेव्हा. हे असं सगळं आमचं होळीचं नव्याचं पूजन म्हणतात. नव्याची पौर्णिमा आजच्या ह्याला नव्याची पुनव म्हणतात. तुमच्याकडे करतात का असं कमेंट करून सांगा. कसं वाटलं आमचा होळीचा स्वयंपाक, नैवेद्य वगैरे, पूजा करायची पद्धत कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.